नागपूर शहरातील कळमना पोलीस स्टेशन हद्दीत दोन वेगवेगळ्या घरफोडीच्या घटना उघडकीस आल्या आहे. चोरट्यांनी फिर्यादी प्रयागराज महाकुंभ मेळ्यात गेल्याचा फायदा उचलून बंद घरातून मोठ्या प्रमाणावर सामान आणि मुद्देमाल चोरून नेलाय. चोरीची घटना उघडकीस आल्यानंतर फिर्यादीने पोलीस स्टेशन कळमना येथे तक्रार नोंदवली. तपास सुरू झाल्यावर पोलिसांनी परिसरातील एकशे पंधरा सीसीटीव्ही फुटेज तपासले, ज्यात काही लहान मुले संशयास्पद कृत्य करताना दिसली. यावरून पोलिसांनी तपास सुरू केला. पोलिसांनी अन्य पोलीस स्टेशनमधून रेकॉर्डवरील विधी संघर्षग्रस्त बालकांपैकी चार मुलांना ताब्यात घेतले. तपासात हे चोरटे विधी संघर्षग्रस्त बालक असल्याचे स्पष्ट झाले. त्यांनी चोरीची कबुली दिली आणि पोलिसांनी त्यांच्याकडून पंचेचाळीस ग्राम सोने, पन्नास तोळे चांदीचे दागिने, मोबाईल फोन आणि इतर साहित्य जप्त केले. संपूर्ण मुद्देमालाची किंमत सुमारे तीन लाख पंचवीस हजार रुपये असून या चोरीच्या गुन्ह्यांच्या तपासात कळमना पोलिसांना यश मिळाले आहे. पोलिसांनी सांगितले की यामध्ये सोळा ते सतरा वर्ष वयाच्या दोन विधी संघर्षग्रस्त बालकांनी आपल्या गर्लफ्रेंडसाठी पैसे खर्च करण्यासाठी हे अपराधी कृत्य केले होते. संपूर्ण तपासाच्या सुरुवातीला पोलिसांनी चोरट्यांचा मागोवा घेत कार्यवाही वेगाने केली आणि त्यांची कामगिरी यशस्वी झाली. याविषयी अधिक माहिती देत आहेत कळमना पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक. ऐकूयात ते काय बोलले.
मागील पंधरा दिवसात पोलीस स्टेशन हद्दीत नवकन्या नगर आणि भरतनगर इथे दोन घरफोड्या झाल्या होत्या. त्यातील फिर्यादी हे कुंभमेळ्याला गेलेले होते देवदर्शनासाठी. त्यांच्या बंद घरातून दोन घरफोड्या झाल्या. त्यावरून आमचे डी व्ही पथकाचे P S I Shri Ramlot साहेब आणि यांची टीम यांनी सतत घरफोडीपासून मागोवा घेत परिसरातील जवळपास त्यांनी आजूबाजूच्या परिसर आणि आजूबाजूच्या पोलीस स्टेशन असे इत्यादी परिसरात त्यांनी त्या घटनेदरम्यानचे जवळपास एकशे पंधरा कॅमेऱ्यातले C C T V footage त्यांनी चेक केले. त्यावरून त्यांनी C C T V footage वारंवार पाहिल्यानंतर काही लहान मुलांवर त्यांनी संशय व्यक्त केला आणि त्या लहान मुलांचा शोधकामी त्यांनी आजूबाजूचे पोलीस स्टेशन्स, आमच्या हद्दीतले पोलीस स्टेशन असे यातील विधी संघर्षित जेवढेही बालक रेकॉर्डवर आहेत त्यांना तपासले आणि त्या तपासादरम्यान त्यांनी चार संशयित विधी संघर्षित बालकांना ताब्यात घेतलं आणि त्यांच्याकडून जवळपास आम्ही पंचेचाळीस ग्रॅम सोनं, ज्यात मंगळसूत्र, नेकलेस, कानातील टॉप्स, पन्नास तोळे जवळपास चांदीचे दागिने आहेत, मोबाईल आहेत, असा आम्ही तीन लाख पंचवीस हजाराचा माल रिकवर करून दोन गुन्हे घरफोडीचे उघडकीस आणलेले आहेत.
Maha News सेवन करिता कॅमेरा पर्सन विशाल बंबडवारसह रिंकू पानतावणे, Nagpur.
Integrity Super Specialist Hospital and Research Institute of Nagpur अब नागपुर में अत्याधुनिक सुविधाओं के साथ I C U, modular operation theatre, maternity surgery and laparoscopy surgery, orthopaedic and joint replacement, dialysis unit, pathology and pharmacy. Our address: Vinoba Nagar, Kharbi Ring Road, Nagpur. Our contact: eight double six eight seven nine two three five two, nine eight zero one nine eight zero one zero zero.